श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे शनी जयंती. तर या दिवशी केलेले छोटे छोटे उपाय जे असतात ते शनिदेवांना प्रसन्न करतात. शनिदेवांचे वाहन आहे ते म्हणजेच काळ्या रंगाचे कुत्रे. आपल्याला या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला एक वस्तू आपल्याला अवश्य खाऊ घालायची आहे, त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह अशुभ स्थानी असतात आणि ते अशुभ स्थानी असलेले ग्रह आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या सुद्धा निर्माण करतात. विशेष करून जर तुमच्या कुंडलीत जर शनी ग्रह अशुभ स्थानी असेल तर आपल्या घरात वारंवार आजारपण येत राहतो, नोकरी न मिळणे, घरात दरिद्रता येणे, उद्योग न चालणे अशा प्रकारच्या अनेक समस्या दिसून येतात. काळ्या कुत्र्याला खाऊ घातलेली एक छोटीशी वस्तू आपल्या कुंडलीतील शनीची गती वाढवते आणि खूप लवकर शनीची साडेसाती असेल किंवा मग शनी दोष असेल तर ह्या सर्वातून आपल्याला मुक्ती मिळते. आपल्या घरातून आजारपण निघून जातो, तसेच घरात सुख शांती निर्माण होते. तर ती कोणती वस्तू आहे जे तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. शनीची साडेसाती, शनी दोष जर तुमच्या कुंडलीत असेल तर तुम्हाला छोटे छोटे काही उपाय करायचे आहे जेणेकरून तुमच्या कुंडलीत साडेसातीचा जो काही त्रास असेल, शनीचा जो काही त्रास असेल तो निघून जावा यासाठी तुम्हाला नक्कीच काही ना काही उपाय करायचे आहे. तर त्यातलाच हा एक प्रभावी उपाय तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने करायचा आहे. हा उपाय अत्यंत साधा आणि सोपा असला तरी तो तितकाच प्रभावी आहे. तरी हा उपाय तुम्हाला उद्या न चुकता करायचा आहे. जर तुम्हाला काही उद्या अडचण असेल तर तुम्ही कुठल्याही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकतात. शनिवार सुद्धा शनिदेवांना समर्पित असतो. तर हा उपाय तुम्हाला नक्कीच उद्या करायचा आहे. पण जर तुम्हाला काही अडचण असेल तर मग तुम्ही शनिवारी केला तरी सुद्धा चालेल. तर बघा, या दिवशी पहिली भाकरी किंवा पहिली चपाती जी आहे ते आपल्याला स्वयंपाकघरात बनवत असतो ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. ती गोमातेसाठी आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि जी शेवटची बनते ते आपण काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. मात्र त्यामध्ये आपल्याला मोहरीचे थोडेसे तेल आपल्याला लावायचे आहे. तुम्ही जे काही भाकरी बनवा किंवा चपाती बनवा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचे तेल लावायचे आहे. जास्त लावू नका, कारण जास्त लावल्याने कुत्रा जो आहे तो खाण्यास नकारतो. यासाठीच तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल लावून भाकरी किंवा चपाती बनवायची आहे आणि ती चपाती भाकरी जी आहे ते तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
जर शक्य होईल तर तुम्हाला काळ्याच कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. जर नसेल, तुम्हाला काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या कुत्र्याला खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. चपाती किंवा भाकरी हे कुत्रा खात असताना आपण एका मंत्राचे उच्चारण करायचे आहे आणि तो मंत्र असा आहे की ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप करून आपण घरी परत यायचं आहे. या उपायाने आपल्या जीवनातील जी काही शनीची पीडा आहे ते नक्कीच दूर होते. तर अशा प्रकारे उद्या न चुकता तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला उद्या काही अडचण असेल तर तुम्ही कुठल्याही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकतात, पण उद्याचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जे जे काही छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगितले गेले आहेत, त्याचबरोबर काही सेवा सांगितली गेली आहे, ते तुम्हाला नक्कीच उद्या न विसरता करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.